नमस्कार, Agroworld बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या हेडलाईन्स. हळद दरात तेजीचा ट्रेंड कायम. वाईच्या बाजारात 25,000 रुपयांचा विक्रमी भाव. पशुसंवर्धन व दुग्धव्यवसाय आयुक्तालयाचं एकत्रीकरण करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. राज्य सरकारकडून बाळहिरड्याची प्रति किलो 170 रुपये दराने खरेदी. पुणे शहराच्या नागरी वस्तीत तसंच जळगावातील ग्रामीण भागात अफूची शेती उघड. गोदरेज ॲग्रोव्हेट कंपनीची पहिली Women in Agriculture शिखर परिषद उत्साहात. आता बातम्या विस्ताराने. गेल्या काही दिवसातील हळदीच्या दरात वाढीचा ट्रेंड कायम आहे. वाईच्या बाजारात काल अमोल महांगडे या शेतकऱ्याला 25,000 रुपयांचा उच्चांकी भाव मिळाला. वाई बाजार समितीमध्ये प्रतवारीनुसार हळदीचे दर 16,000 ते 25,000 रुपये प्रति क्विंटल दरम्यान आहेत. सरासरी दर हे 18 ते 19 हजारांच्या पातळीवर आहेत. वायदा बाजारातही हळदीला मागणी टिकून असल्याने दर चढेच राहतील असा अंदाज आहे. यंदा हळदीमध्ये शेतकऱ्यांच्या कष्टाचं सोनं झालं असून शेतकऱ्यांचा 5 वर्षाचा बॅकलॉग भरून निघत आहे. राज्याच्या पशुसंवर्धन व दुग्धव्यवसाय विभागाची पुनर्रचना केली जाणार आहे. कालच्या मंत्रिमंडळ बैठकीत त्याला मान्यता देण्यात आली. या निर्णयानंतर हा विभाग आता पशुसंवर्धन, दुग्धव्यवसाय व मत्स्यव्यवसाय या नावाने ओळखला जाईल. दोन्ही आयुक्तालय एकत्र आल्यानंतर पशुसंवर्धन व दुग्धव्यवसाय आयुक्त हे मुख्य अधिकारी असतील. त्यांच्या नियंत्रणाखाली दोन्ही विभागांची क्षेत्रीय यंत्रणा कार्यरत राहील. राज्यातील सर्व तालुक्यात तालुका पशुसंवर्धन अधिकारी कार्यालय सुरू केले जाईल. याशिवाय तालुका स्तरावर अत्याधुनिक तालुका पशुवैद्यकीय चिकित्सालय सुद्धा सुरू केले जाईल. राज्यातील आदिवासी भागात उत्पन्नाचं महत्त्वाचं साधन असलेल्या बाळहिरडा या औषधी फळांची सरकारी खरेदी सुरू करण्याचा अधिकृत निर्णय आदिवासी विकास महामंडळानं जाहीर केलाय. त्यानुसार यंदाच्या हंगामात 170 रुपये प्रति किलो याप्रमाणे बाळहिरड्याची खरेदी सुरू करण्यात आली. बाजारामध्ये जसा दर वाढेल तसा सरकारी खरेदी दरही वाढेल. किसान सभेनं या प्रश्नावर मोठं आंदोलन उभं केलं होतं. त्यानंतर आदिवासी विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक लीना बनसोड यांनी हा निर्णय जाहीर केला. पुणे शहरातील सिंहगड रस्त्यावर असलेल्या किरकिटवाडीत चक्क अफूची शेती केली जात होती. पोलिसांनी या ठिकाणी छापा टाकून 1178 झाडे अन 14 किलो अफूची बोंडे जप्त केली आहेत. या प्रकरणी तानाजी व बबन हणवते यांना पोलिसांनी अटक केली आहे. किरकिटवाडीतील वर्दळीच्या नांदोशी रस्त्यावर इंद्रप्रस्थ सोसायटीजवळ ही बेकायदेशीर अफू शेती केली जात होती. दुसरीकडे जळगाव जिल्ह्यातील मेलाणे गावात मका पिकाच्या आडून गांजाची शेती केली जात होती. इथे पोलिसांच्या छाप्यामध्ये 44 लाखाची झाडे जप्त करण्यात आली. उपजीविकेसाठी मिळालेल्या सरकारी जमिनीत गांजा शेती करणाऱ्या 45 वर्षीय अर्जुन सुमाऱ्या पावरा याला पोलिसांनी अटक केली आहे.
गोदरेज ॲग्रोव्हेट कंपनीची पहिली Women in Agriculture शिखर परिषद नुकतीच मुंबईत उत्साहात पार पडली. भारताच्या कृषी क्षेत्रातील महिलांच्या महत्त्वाच्या भूमिकेचा सन्मान व्हावा व शेतीतील नारीशक्तीची जगाला ओळख व्हावी, हा या परिषदेचा मुख्य हेतू होता. शेती हे पुरुषप्रधान क्षेत्र आहे, असा व्यापक गैरसमज परिषदेने खोटा ठरविला. आकडेवारीनुसार भारतामध्ये एकूण 86.1 दशलक्ष महिला कामगार असून त्यातील 60% महिला शेती क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. चरितार्थासाठी शेतीवर अवलंबून असलेल्या स्त्रियांची टक्केवारी ग्रामीण भारतात 84% इतकी आहे. Women in Agriculture summit ही कृषी क्षेत्रातील महिलांना सक्षम करण्याच्या दिशेने उचललेले महत्त्वाचे पाऊल असल्याचे कंपनीतर्फे सांगण्यात आले. भारतातील शाश्वत कृषी विकासात महिलांना समान भागीदार म्हणून ओळखले जावे, अशी अपेक्षा परिषदेमध्ये व्यक्त केली गेली. आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी Agroworld चॅनलला सबस्क्राईब करा.